तर गाईज मस्त असे आम्ही फोटो शूट केले सगळ्यांचा आणि आता इथं घेतलं फटाकड्या लावायला. गोलू तो रुपेश बिपेश सगळी जण आहे.
इधर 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 भी इधर देखना, इधर इधर पे भी
हाँ हाँ तो बोल क्या बोल रहे तू?
ये पटाखा लाने के लिए भाई लेकर गया, अभी लेकर आया हूँ जलाने के लिए, अभी आएंगे तो जलाएंगे.
हाँ.
आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांना, प्रवाशांना आज मोठा दिलासा इथून मिळणार आहे. तासन तास होणारी ट्रॅफिक आज निश्चितच मुख्यमंत्र्यांच्या या ज्ञान प्रवासातून निघालेला हा विचार आहे आणि त्या माध्यमातून उभारलेली ही वास्तू आहे.
Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चला आजचा हा दुसरा ब्लॉग शूट करतोय. सकाळी गणपतीचा ब्लॉग शूट केला, पण हा ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल I think. चला रस्त्यावर चाललो आहे. सुवानी येत आहे तरी जा साडेचार वाजले, अजून किती वेळ लागतो माहीत नाही. मी फोन केला होता की निघाले म्हणून शाळेतून. चला तिथे रस्त्यावर बघू तुषार वगैरे आहे की नाही. आणि संध्याकाळी उद्घाटन आहे, बघू उद्घाटन जायला भेटलं बघायला भेटलं तर चांगलं होईल, कारण की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहेत उद्घाटनासाठी. खरी वनच लेन तयार झालेली आहे आणि अजून एक लेन तयार व्हायची बाकी आहे ब्रिजची. आणि गावकऱ्यांची अशी मागणी आहे की त्या ब्रिजला जसं तीस गावचा जो पत्री पूल आहे त्याला तिसाई उड्डाण पूल दिलंय, तीस गावच्या आईचं नाव दिलंय, तसंच आमच्या गावाची खरवली आईचं नाव असं नाव द्यावा अशी सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. बघूया कसं काय होतंय, बघू आता तिकडे गेल्यावर समजेल. तोपर्यंत सुहानी येईल तो तेव्हा भेटतो तुम्हाला. बघू तुषार आहे की नाही. तुषार गेला मस्त मामाच्या घरी गाडी घेऊन, ईश्वरी सुद्धा गेले. बघू आता सुहानी आता आले, आपण जाऊ हिचे कपडे चेंज करू पटापट. बघा सुहानी, आम्ही मस्त सकाळी गेलतो गणपती बाप्पा आणायला गेलतो म्हणून.
माहिती आहे ते नानाने फोन केला होता की आम्ही गणपती बाप्पा आणणार.
चला कपडे चेंज करतो आणि बघू परत एकदा जायचं आहे त्यांच्या इथं काम आहे थोडा, तो करून घेतो आणि मग पुन्हा तुम्हाला भेटतो. काहीच बघू शकता उद्घाटनाला किती वेळ लागेल माहीत नाही, पण फुल बंदोबस्त आहे. सर्व बाजूला पोलीस सुद्धा आलेले बघू शकता. फायनली गाईज ब्रिजवर आम्ही आलेलो आहे नानाने मी, आणि बॅनर लावायचं काम चालू आहे अजूनपर्यंत, कारण की खूप वेळ लागणार आहे. बघा पहिला बॅनर नानाचा लावतोय इथं, नाना शोधतोय त्याचा बॅनर स्वतःचा.
भेटला एकदाशी भेटला. आणि ब्रिजवर मस्त लाइटिंग वगैरे केलंय. एंट्री एंट्री त्या बाजूने होणार का? एंट्री याच बाजूने होणार. कुठे कल कल्याण मार्ग येणार ना? कल्याण मार्ग येणार आहेत. दाखवतो तुम्हाला कसं होईल तसं. काहीच आता आम्ही ब्रिजवर पोहोचलेलो आहे. हो हो साईडला का नाही काय ब्रिजवर पोहोचलेलो आहे. आणि बघा लाइटिंग कशी गेली मस्तपैकी. फक्त वन साईड आहे, वन साईडचं काम चालू आहे अजून. आता बघू फटाके घेऊन चाललोय आम्ही. आणि आमचे युवा नेता वैभव शेठ आलिमकर. तर गाईज मस्त असे आम्ही फोटो शूट केले सगळ्यांचा. आणि आता इथं घेतल्यात फटाकड्या लावायला. गोलू तो रुपेश बिपेश सगळी जण आहे.
इधर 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 भी भी इधर देखना, इधर इधर पे भी
हा हा तो बोल क्या बोल रहा है तू?
ये पटाखा लाने के लिए भाई लेकर गया, अभी लेकर आया हूँ जलाने के लिए.
हा
अभी आएंगे तो जलाएंगे.
जेव्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री येतील ना तेव्हा फटाकडे वाजवणार. दोन्ही बाजूला लावल्यात, त्या सुद्धा साईडला लावल्यात. तर बघू किती वेळ लागतो यायला, तर तुम्हाला दाखवतो आपला ब्रिजचा inauguration कसा होतो ते. ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनेलला जाऊन पण सबस्क्राईब करा. हे बघा कसा ब्रिज चालू आहे, पूर्ण लाईट वगैरे लावलेली आहे. आणि खाली बघा गाड्या किती जातात ते तुम्हाला दाखवतो. आता तर इथं एक पण गाडी नाही वरती, कारण की बंद केलंय. आणि खाली बघा किती गाड्या आहेत, पूर्ण shilphata नाका भरलेला आहे. अजून ट्रॅफिक वन साईड ट्रॅफिक पण खूप झालेली आहे. बघू आता किती वेळ लागतोय आणि वाट तर पाहावीच लागेल जर बघायचं आपल्या inauguration तर. आणि फटाकड्याची माल आपली सोडायला घेतले तर कशी लावतात, या बाजूने लावतात त्या बाजूने लावतात ते तुम्हाला दाखवतो, बघत राहा शेवटपर्यंत. आत बघा माल लावायला घेतली, I think तुटलेली आहे मला तर वाटतं किंवा चिटकलेली. तर आपल्या फटाके लावून झाले ना, मस्त ठेवून झालेलं आहे मस्त लावून तर आले ना तर लावणार आहे, तोपर्यंत आपण खाली जाऊ, बघू तिकडे काय चालू आहे. बघू शकता बॉम्ब पथक आणि त्यांचा स्क्वॉड सुद्धा आलाय चेकिंग करायला की सीएम थोड्याच वेळात आगमन होणार आहे. बघू शकता हे बघा.
आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांना, प्रवाशांना आज मोठा दिलासा इथून मिळणार आहे. तासन तास होणारी ट्रॅफिक आज निश्चितच मुख्यमंत्र्यांच्या या ज्ञान प्रवासातून निघालेला हा विचार आहे आणि त्या माध्यमातून उभारलेली ही वास्तू आहे. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एम आर डी एच्या विशेष सहकार्यातून या उड्डाणपुलाची ही रचना आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलिसांचा ताफा आणि त्याचसोबत येणाऱ्या मुख्यमंत्री साहेबांच्या ताफ्यासोबत हे आगमन होत आहे. एम एम आर डी एच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. साहेबांचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. स्नेहपूर्वक आणि मनपूर्वक स्वागत आहे. अतिशय आनंदाचा सोहळा आहे आणि साहेबांचे या ठिकाणी आदरणीय राधा विनोद शर्मा, सहमहानगर आयुक्त, फलकाचं अनावरण, त्याच समवेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, त्याचबरोबर माजी आमदार सुभाषजी भोईर साहेब, आदरणीय रमाकांत मडवी साहेब, फलकाचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. आपण सगळ्यांनी जरा जोरदार टाळ्या वाजवूया. साहेब, आपलं मनपूर्वक कौतुक, अभिनंदन. एका तत्वनिष्ठ मुख्यमंत्री आणि विकासाचा महामेरू, नवनिर्मितीचा ध्यास ज्यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री आदरणीय रवींद्रनाथ चव्हाण देखील या ठिकाणी आहेत. मी विनंती करतो साहेबांना लगेच आपल्या शुभ हस्ते आपण shilphata जंक्शन येथील पनवेल कडे जाणाऱ्या एक मार्गिकेच्या उड्डाणपुलाचा उद्घाटन सोहळा मी साहेबांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते रिबीन कापून आपण ह्या उड्डाणपुलाचा आपण उद्घाटन करायचं आहे. साहेब, मनपूर्वक स्वागत. विशेषत्वानं साहेब, ह्या या उड्डाणपुलावरील जो स्पॅन आहे तो धनुष्याकार बनवलेला आहे आणि विशेषत्वानं त्या खालील जी डिझाईन आहे साठ मीटरचा हा स्पॅन असेल, ज्यामधून व्यवस्थितरित्या नागरिकांना आणि लोकांना प्रवास करता येईल. आपलं कौतुक, अभिनंदन. विशेषांकानं या सोहळ्यामध्ये आलेल्या सर्वांचं स्वागत आहे. माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे.
मस्त आले होते साहेब, फलकाचा अनावरण केला सॉरी, आणि मग रिबीन कापून लगेच निघाले. काही बाईट वगैरे काही कोणाला दिली नाही, कारण की वेळच तेवढा खूप झालेला आहे.
भेटला का नाही?
नाही भेटला, <laughs> थोडासा शूट भेटलाय, प्रत्येकाला थोडा थोडा भेटलाय.
मी पाठवतो तुम्हाला.
<laughs> चला
मागणी केली. त्याच्यानंतर आमचे कल्याणचे खासदार आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी तर मोठ्या प्रमाणात मागणी करून लवकरात लवकर हे काम कसं होईल त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. अधिकाऱ्यांवर रेग्युलर कंटिन्यू फॉलोअप ठेवला आणि या पुलाचं काम लवकरात लवकर होण्याच्या दृष्टीने त्यांनी हे केलं आणि आज या खऱ्या अर्थाने या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे. माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी या पुलाचं उद्घाटन केलेलं आहे, लोकार्पण केलेलं आहे. त्यासाठी माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचे मी खूप खूप आभार प्रकट करतो. आपण खऱ्या अर्थाने या भागातील म्हणजे मुंब्रा, दिवा, शीळ, डायघर, चौदा गावं ही जी गावं आहेत ग्रामीण भाग, या ग्रामीण भागात एक मोठ्या प्रमाणात या पुला पुलाच्या कामामुळे मोठा एक निश्वास येथील नागरिक टाकू शकतात आणि खऱ्या अर्थाने या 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 भागात जी वाहतूक समस्या निर्माण झाली होती ती वाहतूक समस्या म्हणजे एक मी समजतो की आता एक लेन सुरू झालेली आहे, दुसरी लेन लवकरच सुरू होईल आणि खऱ्या अर्थाने इथले जे ट्रॅफिकची समस्या आहे ती सुटून जाणार आहे आणि नागरिकांना एक मोकळा श्वास घेता येईल. त्यामुळे मी आम्ही या भागातील सगळ्या नागरिकांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे आभार प्रकट करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघू शकता फोटो सेशन चालू आहे सर्वांचा.
एवढा सुंदर असून पण तू लांब राहतो, नावाने पण सुंदर आहे.
शकता सगळी पब्लिक गेलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेब जरा थोडा उशीर झाला त्यांना येण्यासाठी, पण काही हरकत नाही. जे काही गोष्टी टाइमवर व्हायच्या त्या झालेल्या आहेत. आता बघू किती ट्रॅफिकची समस्या दूर होते, आपल्याला बघायला भेटेल नक्कीच, कारण की वन साईड लेन चालू केले. I think उद्यापासून म्हणजे चालू करतील, खुला करतील. आता तर झालेच, पण आता सर्व मंडप वगैरे आहे तिकडे, म्हणून त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होतील. आता उद्या बघू वन वे चालू होणार आहे आणि थोड्याच दिवसांनी आता पुढचा पण आपला सेकंड ब्रिज पण ओप ओपन होईल, वाहतुकीसाठी खुला करणार आहेत. बघू किती वेळ लागतो.
थांबा, ते माणसाने काढलंय.
आणि आपल्या डिजिटल महाराष्ट्राचे आणि अक्षय राजचे दोघं सुद्धा आपल्या सोबत आहेत. चला गाईज निघालो घरी आता जायला. जेवलो पण नाही मी आणि नाश्ता सुद्धा काय केला ना, तरी पण उद्घाटन बघायला गेलो, inauguration झाला मस्तपैकी, पण उशीर झाला त्यामुळे पटापट करावं लागलं सर्व गोष्टी. आता बघू उद्या लेन चालू होते की नाही, कारण की आज तर मंडप वगैरे घातले ना त्याच्यामुळे लेन बंद आहे. तरी पण मुख्यमंत्री साहेबांच्या गाड्या तर गेल्या वरतून, परत युटर्न मारून आल्या आणि परत डोंबिवलीच्या दिशेने अशा काही गेल्या. बघू आता, चला आपण घरी जाऊ. आणि आज पण चालायचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. नानाने मी निघालो. खूप सारे न्यूजवाले होते, प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकाला जसं पाहिजे होतं तसं काही करायला भेटलं नाही कोणाला. न्यूजवाल्यांना फक्त एम एम आर डीचे जे होते ना कॅमेरामॅन त्यांनाच प्रॉपर शूट भेटलेला आहे, दुसरा कोणाला शूट भेटला नाही प्रॉपर. आणि कोणाची बाईट पण नाही भेटली, फक्त एकच बाईट भेटले सर्वांना. बघूया चला आता आपण जाऊ घरी. जस्ट पोचलोय घरी मस्तपैकी. पण आता नाव कोणाचं दिलं त्या ब्रिजला अजून काही कन्फर्म नाही झालं, फक्त रिबीन कापून आणि जो फलकाचा अनावरण केला आणि निघून गेले. चला जसं होईल तसं जेवण करू आणि मग पुन्हा भेटतो तुम्हाला. चला तर काही मस्त जेवण करून झालेलं आहे. हा उतार लय बेकार झाले. आता जाऊन पहिला फ्रेश वगैरे होतो आणि डायरेक्ट झोपायला जातो. आजचा inauguration चा ब्लॉग होता, छोटासाच होता. कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.